राज्यभरातील सर्व शिक्षक आणि शाळांसाठी अन्यायकारक असा नवीन संचमान्यतेचा काही दिवसांपूर्वी निघालेला GR आणि या GR वरती राज्यभरातून उठलेलं वादळ, या अनुषंगाने बऱ्याच शिक्षक संघटना या कोर्टामध्ये गेल्या होत्या आणि कोर्टाचा अखेर या नवीन संचमान्यतेबाबत आज अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय आला आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमधील अनेक शिक्षकांनी नवीन संचमान्यता जी दोन हजार चोवीस पंचवीस होती याच्या विरोधामध्ये उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली होती आणि सदर याचिकेबाबत आज उच्च न्यायालयामध्ये सुनावणी झाली आणि त्या संदर्भातला एक महत्त्वाचा आदेश आज उच्च न्यायालयाने पारित केलेला आहे. नवीन संचमान्यता दोन हजार चोवीस पंचवीसच्या संचमान्यतेला माननीय उच्च न्यायालयाने आज स्थगिती दिलेली आहे. पुढील सुनावणी जूनमध्ये होणार आहे. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातील शिक्षकांनी नवीन संचमान्यतेचा शासन निर्णय पंधरा मार्च दोन हजार चोवीसला आव्हान देणाऱ्या याचिकेत शासनाला आहे ती परिस्थिती ठेवण्याचे उच्च न्यायालयाचे अंतरिम आदेश आहेत. नवीन संचमान्यतेचा शासन निर्णय पंधरा मार्च दोन हजार चोवीसला आव्हान देणाऱ्या दोन याचिका ॲडव्होकेट बालाजी शिंदे यांच्याकडून दाखल केल्या गेल्या होत्या. आज मुंबई येथे दोन्ही याचिकांची सुनावणी पार पडली. याचिकेतील उपस्थित केलेले मुद्दे व युक्तिवाद विचारात घेऊन आज दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस रोजी उच्च न्यायालयाने महाराष्ट्र शासनाला व सर्व प्रतिवाद्यांना संच मान्यतेबाबत आज आहे ती परिस्थिती ठेवण्याचे अंतरिम आदेश पारित केलेले आहेत. पुढील सुनावणी जूनमध्ये होणार आहे. या आदेशामुळे नवीन संच मान्यतेनुसार याचिकाकर्त्यांना म्हणजेच शिक्षकांना आता अतिरिक्त लगेच ठरवता येणार नाहीये. शिक्षकांना हा दिलासा आहे. उच्च न्यायालयाने संच मान्यतेला अंतरिम स्थगिती दिलेली आहे आणि राज्य शासनाला आपली बाजू मांडण्यासाठी जूनमध्ये बोलावलेलं आहे. जूनमध्ये पुन्हा एकदा सुनावणी होणार आहे आणि यावरती जूनमध्ये अंतिम निर्णय होण्याची शक्यता आहे.